जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 20 ऑगस्ट 2025 रोजी साधारण 15 ते 20 हजार टोमॅटो क्रेटची आवक झाली. पावसामुळे टोमॅटो आवकवर काही प्रमाणामध्ये परिणाम झाल्याचे दिसून येते. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 20 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूत ह्या व्हरायटीला 700, 800, 850पर्यंतचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर गावठी टोमॅटो जे आहेत त्याला देखील 700, 750, 800पर्यंतचा बाजारभाव मिळाला. आर्यमान ह्या व्हरायटीला देखील 600, 750, 700, 750, अगदी 800पर्यंतचा देखील बाजारभाव मिळाला. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 20 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूत या व्हरायटीला साधारण 700, 850पर्यंत देखील बाजारभाव मिळाला. परंतु सरासरी बाजारभाव 700 ते 800पर्यंतचा पाहायला मिळाला. ज्या टोमॅटोच्या बागा शेवटच्या टप्प्यामध्ये आहे ती टोमॅटो मात्र 500, 550, 600 या बाजारभावाने विकली गेली. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं नारायणगावचं टोमॅटो मार्केट एक आंतरराष्ट्रीय टोमॅटो मार्केट होऊ लागल्याने या ठिकाणी दूरवरनं टोमॅटो विक्रीला येत असतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, संचालक मंडळ या ठिकाणी काम करत असलेले शरद घोंगडे, त्याचबरोबर त्यांचे सहकारी, आडतदार, व्यापारी, शेतकरी ह्या सगळ्यांचं योग्य नियोजन असल्यामुळं नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला देखील बाजारभाव चांगला पाहायला मिळतोय. आज 20 ऑगस्ट 2025 रोजी पाऊस असल्यामुळे काही प्रमाणात टोमॅटोच्या आवकवर परिणाम झालेला आहे, परंतु बाजारभाव देखील 700, 750, 800पर्यंतच मिळालेले आहेत. प्रामुख्याने मेघदूत, आर्यमान, साऊ या व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळतोय. एक नवीन 108 व्हरायटी सुरू झालेली आहे, ती कमी प्रमाणात सध्या मार्केटमध्ये येते, तिला देखील बाजारभाव 800पर्यंत मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे शेतकरीसुद्धा समाधान व्यक्त करतायत. सध्या या मार्केटमध्ये दूरवरून शेतकरी टोमॅटो विक्रीला आणतायत. जे शेतकरी दूरवरून येत आहेत त्यांना विनंती आहे, सध्या पावसाळी वातावरण आहे, वाहन सावकाश चालवा, नारायणगावच्या मार्केटमध्ये सुखरूप पोहोचा, संध्याकाळी योग्य ठिकाणी आराम करा आणि सकाळी आपलं वाहन घेऊन घरी सुखरूप पोहोचा. घरची लोकं आपली वाट पाहतायत. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बाजारभाव हेच राहतील का वाढतील?
आता काय, सगळीकडे बाहेर पाऊस झाल्यामुळे थोडीशी आवक घटली आहे आणि जुने माल पण संपले, त्याच्यामुळे बाजार थोडेसे कडाडलेत नाही का.
बाजारभाव टिकून राहतील?
असेच बाजार थोडेसे टिकून राहतील, पण आता नाशिक पट्टा वगैरे चालू झाल्यानंतर थोडंसं फरक पडेल बाजारांमध्ये, म्हणजे एक रेग्युलर.
शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर आडतदारांनो, तुम्ही शेतकरी बांधवांची काळजी घ्या. हा जगाचा पोशिंदा खूप काबाड कष्ट करून टोमॅटो या ठिकाणी विक्री करायला आणतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं नियोजन चांगलं राहिल्यामुळे नारायणगावचे टोमॅटो मार्केट इंटरनॅशनल मार्केट होऊ लागलेले आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या मालाची चांगली प्रतवारी करून घेऊन या, जेणेकरून टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळू शकेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.